शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव, त्याचबरोबर कर्जमाफी संदर्भात काय अपडेट आहे तर ती बातमीसुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर विनंती आहे, नवीन असाल तर कृपया करून प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी माहिती देण्याचं काम करतो म्हणून लाईक करा आणि कर्जमाफीच्या प्रक्रियेवरती आपण कमेंट करा, तुम्हाला काय वाटतंय. बातमी एकदा सांगतो. महायुतीच्या जाहीरनाम्याची राज्यव्यापी होळी करणार अनिल घनवट, कर्जमाफीचे आश्वासन पाळले नाही त्यांचं मत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचे आश्वासन देण्यात आले होते. असे असताना युती सरकारचे अर्थमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांना कर्जबाकी भरण्याचे आदेश दिले आहेत. याबरोबर जाहीरनाम्यातील इतर आश्वासनांच्या पूर्ततेबाबत अशीच अवस्था आहे. महायुती सरकारने जनतेच्या केलेल्या फसवणुकीचा निषेध करण्यासाठी 14 एप्रिल रोजी महायुती सरकारच्या जाहीरनाम्याची होळी करण्याचे राज्यव्यापी आंदोलन करण्यात येणार असल्याचे स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट यांनी सांगितले. स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार व शिवसेना एकनाथ शिंदे हे प्रमुख पक्ष असलेल्या महायुती गठबंधनाने जाहीरनामा प्रसिद्ध केला होता. या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांची कर्जमाफी, मोफत वीज, सोयाबीनला 20% बोनस, 6,000 रुपये प्रति क्विंटल दर देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र वरीलपैकी कोणतेही आश्वासन पूर्ण केलेले नाही. उलट शेतकऱ्यांना 31 मार्च अखेर पीक कर्ज फेड न केल्यास वसुलीच्या नोटिसा पाठवण्याचा इशारा दिला आहे. निवडणुकीत केवळ मते मिळवण्यासाठी शेतकऱ्यांची घोर फसवणूक केली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना 2100 रुपये प्रति महिना देण्याचे आश्वासन दिले, मात्र आता अनेक महिलांना 2100 रुपये नाहीत, उलट 1500 रुपयेसुद्धा मिळत नाही. बेरोजगारांना 10,000 रुपये प्रति महिना भत्ता, ज्येष्ठ नागरिकांना दरमहा 2100 रुपये अनुदान, कृषी निविष्ठावर आकारला जाणारा राज्याचा GST माफ करणार, वन्य प्राण्यांचा त्रास व त्यापासून होणारे नुकसान अशा अनेक उपाययोजना करणार असल्याचे आश्वासन फोल ठरत आहे, असं अनिल घनवट यांचे मत आहे. बँकाच्या नोटिसाची होळी. मित्रांनो, 8 दिवसात राज्य शासनाने निर्णय न जाहीर केल्यास 14 एप्रिलला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनापासून प्रत्येक गावात महायुती सरकारचा जाहीरनामा बँकांनी दिलेल्या वसुलीची नोटिसांची होळी आंदोलन करण्यात येणार आहे, असे त्यांनी सांगितले. यावर तुम्हाला काय वाटते कमेंट करा. वळूया कापूस बाजार भावाकडे. मित्रांनो, सध्या परभणी येथे खाजगी बाजार जास्तीत जास्त 7,521 रुपये, वडवणी या ठिकाणी 49 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7,625 रुपये. त्यानंतर मित्रांनो भिवापूर 7,640 जास्तीत जास्त. मित्रांनो, राहिलेल्या बाजार समिती पुढच्या व्हिडिओत तुम्हाला काय वाटते कमेंट करा. भेटूया.